माटरगाव बुद्रुक गावात पिण्याच्या पाण्याच्या गुणवत्तेबाबत गंभीर गैरव्यवहार आणि ग्रामपंचायत कामाचा हस्तक्षेप झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गावातील नळांमधून अत्यंत दूषित व अस्वच्छ पाणी पुरवलं जात आहे. पाण्यात दुर्गंधी येते, त्यातून पोटाचे विकार, तापासारखे आजार वाढत आहेत. तरी ग्रामपंचायत व आरोग्य विभाग कोणतीही कारवाई करत नाही असं ग्रामस्थांनी सांगितलंय.
किती गंध नालीचा पाणी.
याचबरोबर आरोग्य विभागाला तपासणीसाठी स्वच्छ नमुना देऊन बनावट अहवाल मिळवला जात असल्याचा धक्कादायक आरोपही नागरिकांनी केलाय.
खोली जायचं असं पाणी आलं ते. लय का बा लय.
प्रत्यक्षात गावकऱ्यांना मिळणारं पाणी पूर्णपणे पिण्यास अयोग्य असल्याचं ते म्हणाले.
पुरं नाली
ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कामकाजात महिला सरपंच हिना फिरदौस तन्वीर खान अनुपस्थित असल्यानं त्यांचे सासरे इनायत खान नियामत खान सतत हस्तक्षेप करत असल्याचा आरोप केलाय. इनायत खान हे नियमित ग्रामपंचायत कार्यालयात बसतात, नागरिकांवर दबाव आणतात आणि धमक्या देतात.
किती गंध आला बा नालीचं पाणी.
मोठ्या नेत्यांशी माझा संपर्क आहे, काहीही करा अशा प्रकारचं वक्तव्य करून दहशत निर्माण करतात असं नागरिकांनी सांगितलंय.
हम्म.
या सर्व प्रकरणांची तात्काळ चौकशी करून सरपंच हिना फिरदौस इनायत खान तसेच संबंधित ग्रामपंचायत सचिव यांच्यावर कठोर कारवाई करावी. ग्रामपंचायतीचा सीसीटीव्ही फुटेज तपासून दोषींना जबाबदार धरावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
पुरं गंध
गावकऱ्यांचं आरोग्य धोक्यात येत आहे, त्यामुळे तातडीनं पिण्याच्या पाण्याची तपासणी करून योग्य ती कारवाई करावी असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
किती सडी वास आली नालीचं पाणी.
सरपंच के पास गए थे पानी लेकर, बोलते तुमसे जो होता वो कर डालो. ग्राम सेवक बोलता कर्मचारी को मैंने भेजा था, वो देखेंगे क्या है.
महीने से ऐसा पानी आ रहा, पिछले छः महीने से इनके घर को ये तीन तीन घरों को पिछले छः महीने से ऐसा पानी आ रहा. हमारे मोहल्ले में मेरे बच्चों को पिछले साल अठारह हजार, पिछले महीने में अठारह हजार रुपये लग गए दवाखाने के कारण. ऐसे पानी से गंदे परेशान हो गए हम. सबको बोल के देखा, कोई कुछ नहीं कर रहा. यो बोलता इसको बोलो, वो बोल रहा इसको बोलो, कोई कोई ध्यान ही नहीं दे रहा हमारी तरफ. हम क्या माटर गाँव में रह रहे कि गाँव के बाहर रह रहे?
वोट मांगने के वास्ते आते बराबर हो. अभी सरपंच के पास में गए थे, इसके बाद ये उनको बोल रहे थे कि जो होता कर लो, हमारे से क्या होता, तुम्हारे से नहीं होता, छोड़ दो ना.
मागच्या महिन्यामध्ये आमच्या गावातली घटना आहे, डायरियाचे सत्तर ते पंच्याहत्तर जण लागले होते. तरी आमच्या गावातले ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक काही दक्षता घेऊन नाही राहिले. किती बिमाऱ्या चालू आहे, ते असं पाणी येऊन राहिलं. आमच्या मोहल्ल्याला तर दर दर आठवड्याला नळ आले त्यावेळेस असंच पाणी येते. काही कोणी केअरच घ्यायला तयार नाही. आम्ही सगळ्याला भेटून बसलो तरी ते लक्ष देऊन नाही राहिले. आता कोणाला भेटा ते सांगा बुवा तुम्ही.